श्री दत्त जयंती निमित्त भंडारा येथील दत्त मंदिरात सकाळपासून भाविकांची गर्दी बघायला मिळत आहे. यावेळी भंडारा शहराच्या मुख्य मार्गाने श्री दत्तांच्या पालखीची काढण्यात आलेल्या मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात दत्त संप्रदायातील नागरिक उपस्थित झालेत. जयंतीच्या सोहळ्यानिमित्त मंदिराला आकर्षक सजावट करण्यात आली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र जपत दत्त संप्रदायातील नागरिक यावेळी मंदिरात पोहोचले होते. जयंती सोहळ्यात सहभागी झालेल्या दत्त संप्रदायाच्या नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह बघायला मिळाला.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.